कोपरगाव शहरामध्ये नऊ मे रोजी संध्याकाळी वंचित भोजन आघाडीचे उमेदवार उत्कर्ष रुपवते यांची पत्रकार परिषद संपन्न झाली आहे या पत्रकार परिषदेमध्ये रुपवते यांनी विविध विषयांवरती चर्चा केली आहे शिर्डी मतदारसंघाच्या विकासाबद्दल प्रलंबित प्रश्नांबाबत पत्रकारांशी त्यांनी चर्चा केली आहे त्याचबरोबर विरोधकांवर देखील त्यांनी चांगलीच टोलेबाजी करण्याची संधी सोडली नाही आणि जनता त्याला पूर्णपणे त्रस्त आहे काहीच काम झालेलं नाही जे खासदार लेवलचं काम आहे ते झालेलं नाही त्याच्यामुळे जनतेला एक चांगला आणि सक्षम पर्याय म्हणण्यापेक्षा पण आता ओनली पर्याय हा उपलब्ध झाल्यामुळे जनता खुश आहे आणि आम्हाला तो प्रतिसाद आहे दुसरा जो त्याच्याचा विषय तो हा आहे की आम्ही मुद्द्यांवर बोलतो आहे आम्ही लोकांच्या विकासाचा बोलतो आहे मी जो जाहीरनामा परवा प्रस्तुत केला त्याच्यामध्ये खरं तर खूप साऱ्या गोष्टी टाकायच्या होत्या पण तो फक्त पानाचा असू शकतो म्हणून ज्या गोष्टी टाकताला ते आम्ही टाकेल त्याच्यामध्ये शेती महिला युवक रोजगार मूलभूत सुविधा आणि एकूणच व्यवस्था ह्याच्याबद्दल एक आम्ही काय करू शकतो ॲज अ टीम आम्ही काय करू शकतो ह्याच्याबद्दल मी माहिती केलेली आहे आणि लोकांना ते प्रचंड आवडलेलं आहे भावलेलं आहे कारण जे समोरचे आहेत ते फक्त एकमेकांना आरोप आणि चिखलफेक करत आहेत आणि कुठेतरी लोकांना ते की आमचा प्रश्न कुठे आहे आम्ही जे रोज फेस करतो त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही आणि दुसरा जो मुद्दा मला सर्वात प्रामुख्याने वाटतो ह्याच्यामध्ये तो म्हणजे कोणाला तरी काहीतरी बनवायचं म्हणजे मोदी साहेबांना पुन्हा एकदा आम्हाला पंतप्रधान बनवायचं म्हणून मत द्या किंवा मग उद्धव ठाकरे साहेबांबद्दलची खूप होती आहे बाबा म्हणून आम्हाला मत द्या असं म्हणण्यापेक्षा मी काय करतो किंवा मी किती केपेबल आहे हे बोलणं गरजेचं होतं ते ते दोघंही बोलू शकत नाही आहेत त्यामुळे जनतेसाठी तो एक क्लिअर मेसेज आहे की हे कोणाच्या तरी कुबड्या घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतो सर्वात महत्वाचा याच्यामध्ये की एक महिला म्हणून एक फ्रेश फेस एक यंग फेस युवा नेतृत्व म्हणून लोक अपेक्षेने बघत आहेत तर तेच तेच खूप झालं काहीतरी बदल आपल्याला हवा या दृष्टिकोनातून आम्हाला जो रिस्पॉन्स मिळतो तो अतिशय सकारात्मक आहे तुम्हाला एक खात्री वाटत चालली आता की आम्ही कुठेतरी जिंकतो आहे शंभर टक्के पण जी लीड आहे ती हळूहळू कशी वाढवायची तर त्याच्या अपशेने आपण अहिल्याबाई होळकरांच्या नावाने जिल्ह्याला नाव दिलं आहे आणि फार मान दाट करून आपण बोलतो पण आमच्यावर हल्ला झाला महिलेवर हल्ला झाला एकाही राजकीय नेत्या त्याच्यावर बोलला नाही एकाही राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती हा आक्षेप घेतला नाही किंवा साधी त्यांनी एवढी नोंद केली नाही की नाही चुकीचं झालं हे काय दाखवतं म्हणजे आपले सगळेच नेते एवढे असंवेदनशील झालेत का असं वाटतंय मला कुठेतरी आणि मी काय या सगळ्या हल्ल्यांनी नभरणारे नाही आहे उलट तो हल्ला झाल्यानंतर सगळ्या टीममध्ये एक वेगळी ऊर्जा आलेली आहे की जर हे असं करणार असेल तर आपण अजून डबल मेहनत करत आहेत आणि त्या हिशोबाने मुद्दे नसल्यावर लोक आलटून पालटून तेच करतात आणि खरंच जाहीरनाम्यावरती काम जर झालं असतं तर त्यांनी मी नेहमीही म्हणते की माझा एक वर्षाचं सात वर्षाचं सा बाळ आहे पहिलीच जातो मला दर तीन महिन्यात त्याचं रिपोर्ट कार्ड मिळतो की का कुठल्याच्या सुधारला कुठल्याच्या सुधारायला हवा अँड वॉट इज गुड ॲट ओके okay? आता हे पंधरा पंधरा वर्षामध्ये पाच वर्ष आणि दहा वर्ष ज्यांनी कामं केली त्यांनी रिपोर्ट कार्ड का नाही सादर करावं की आम्ही काय काम का का केलं आणि इथे इथे आम्ही फेल झालो हे जर आलं असतं तर मग त्यांचं हमीपत्र पुढे बदललं असतं ना पण तेच करू शकत नाही त्यामुळे ते, ते रटा पुन्हा पुन्हा गोष्टी टाकणे हे भाग आहे त्याच्यातले किती करतात हे त्यांनी कडून उत्तर दिलं पाहिजे ताई शिर्डी शिर्डी मतदारसंघामध्ये बरेचसे तरुण बेरोजगार आहेत तर त्याच्यासाठी तुमचा काय अजेंडा असेल तरुण वर्गांसाठी बेरोजगारीच्या प्रश्नावरती काही मुद्दे मी माझ्या वयाच्यात मांडलेले आहेत दोन गोष्टी त्याच्यात मुख्य आहेत एक तर शेतीवर अवलंबून असणारे तरुण त्यांना आपण काय पर्याय देऊ शकतो तर शेतीला जोडधंदा म्हणून काय होऊ शकतो याच्यावरती एक इनोव्हेटिव्ह काहीतरी करण्याची गरज आहे की शेतीमधून बाहेर पडणारा युवक हा पण मोठा आहे पण त्याच्यावर अवलंबून असणारा जो युवक आहे त्याला जोडधंदे हे काय होऊ शकतं त्याचं वाण ते शेतीशी निगड दुसरं जे पारंपरिक नोकरी धंदे त्याच्यामध्ये मुलं जाऊ शकतात का नोकऱ्या किती आहेत त्याच्यावर किती कमी झाल्या आता भरती जर आपण बघितली तर कितीतरी हजार पदं आहेत त्या की त्याच्यावर भरती झालेली नाही तर एकदा त्या गोष्टींसाठी आपण डेटा लावणं की तुम्ही त्या भरती पूर्ण करा त्यांनी युवकांना संधी मिळू शकते आणि दुसरा जो प्रश्न त्याच्यात की नवीन काही इंडस्ट्री असो एखादं आय टी हब असो मी ते प्रपोज केलेलं आहे माझ्या घोषणापत्रामध्ये कारण शिर्डीसारखं एक स्थान असं आहे की जे ट्रेननी कनेक्टेड आहे एअरवेनी कनेक्टेड आहे समृद्धी महामार्ग आहे नाशिक हायवे आहे त्यामुळे एकदम मध्य स्थिती असलेला तो भाग आप आहे आपला हा मतदारसंघ पण एखादं छोटी आय टी इंडस्ट्री आपल्याकडे उभी राहू शकलेली नाही आहे आणि मुलं आहेत क्वालिफाईड पण ते बिचारे घरी बसले तर असे बरेचसे आपल्या डोक्यामध्ये योजना आहेत की ज्या संधी मिळाल्या त्या आपण निश्चित करू शकतो तुम्ही विवेक कुले यांच्या वाढदिवसासाठी आला होता तर तुम्ही एक रिटर्न गिफ्ट मागितलंय काय वाटतं तुम्हाला तुम्हाला ते रिटर्न गिफ्ट मिळेल का मला वाटतं विवेक भैया हे नेहमीच किंग मेकरच्या भूमिकेत राहिले आणि त्यांनी ती भूमिका क्वीन मेकर बनण्यात घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे पण ऑफकोर्स ते वेगळ्या राजकीय पक्षात त्यांची भूमिका आहे त्यामुळे बहीण म्हणून मी मागितलंय तर बघूया बावीस मेसेज स्वप्नील कोपरेसी चोवीस तास कोपरगाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरी कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेट वस्तू सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बेच बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ऍक्वाची पाणी बॉटल सुनबाई आज ही चहा कालसारखंच बनव अगं कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती पत्ते तेच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओटी टेक्निशियन एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बीएससी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पाणसरे मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस